राजकीय वर्तुळातली एक मोठी बातमी आहे. ऑपरेशन ब्लू स्टार ही काँग्रेसची चूक असल्याची कबुली काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिली आहे. अमेरिकेमधील एका कार्यक्रमात बोलत असताना एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देताना राहुल गांधींनी हे विधान केलेलं आहे. ऑपरेशन ब्लू स्टार हा भारतीय इतिहासामधील एक वादग्रस्त आणि महत्त्वाचा प्रसंग मानला जातो, ज्याचे सामाजिक आणि राजकीय परिणाम आजही चर्चिले जातात. तर ऑपरेशन ब्लू स्टार ही काँग्रेसची चूक असल्याची कबुली आता काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी दिलेली आहे. अमेरिकेमध्ये एका कार्यक्रमात एका विद्यार्थ्याच्या प्रश्नाला उत्तर देत असताना त्यांनी या संदर्भातली कबुली दिली आणि या सगळ्या संदर्भात आपली भूमिका त्यांनी या कार्यक्रमाच्या मध्ये मांडलेली आहे. ऑपरेशन ब्लू स्टार हा भारतीय इतिहासामधील एक वादग्रस्त आणि महत्त्वाचा प्रसंग मानला जातो. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आपल्यासोबत रामराजे शिंदे आहेत. रामराजे, ऑपरेशन ब्लू स्टार ही काँग्रेसची चूक असल्याची थेट कबुलीच आता काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात बोलत असताना त्यांनी नेमकं काय सविस्तर भाष्य केलं?
बिलकुल, परदेशामधली ही मुलाखत आहे. दोन आठवड्यापूर्वी मुलाखत झाली होती, परंतु त्याचे व्हिडिओ आता रिलीज झालेले आहेत. <clears throat> त्यामुळं ऑपरेशन ब्लू स्टार बद्दल राहुल गांधी यांची भूमिका काय आहे हे स्पष्टपणे दिसून आलेले आहे. जेव्हा एका शीख व्यक्तीने विचारणा केली की अभिव्यक्ती स्वातंत्र्य असणं हे गरजेचं आहे, परंतु काँग्रेसच्या काळामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आम्हाला नव्हतं आणि त्यानंतर मग दोन ऐंशीच्या दशकाचा उल्लेख करण्यात आला आणि त्यावर राहुल गांधी यांनी सांगितलेलं आहे की ऐंशीच्या दशकामध्ये जे काय झालेलं आहे ते चुकीचं झालेलं आहे, परंतु मी तेव्हा नव्हतो, मात्र जे काय घडलेलं आहे त्याची संपूर्ण जबाबदारी आपण घेतोय, अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. याचाच अर्थ एकोणीस एकोणीसशे ऐंशीच्या दशकामध्ये जे ऑपरेशन ब्लू स्टार झालं होतं, म्हणजेच की खलिस्तानच्या संदर्भामध्ये एक चळवळ सुरू झाली होती आणि ती चळवळ संपूर्ण सुवर्ण मंदिरातून चालवली गेली होती. मग त्यावेळी भिंद्रनवाले हे विरोधामध्ये उभे राहिले होते आणि त्यांच्या विरोधामध्ये इंदिरा गांधीने ऑपरेशन ब्लू स्टार केलं होतं आणि त्यामुळं सुवर्ण मंदिरामध्ये जाऊन ह्या संपूर्ण खलिस्तानवाद्यांचा खात्मा करण्यात आला होता आणि त्यानंतर मात्र इंदिरा गांधी यांची सुद्धा हत्या झाली होती. हे संपूर्ण सुवर्ण मंदिरामध्ये जाऊन कारवाई करणं हे मुळात चुकीचं होतं, अशा प्रकारचं वक्तव्य हे आता राहुल गांधी यांनी केलेलं आहे. तर इंदिरा गांधीने तो निर्णय घेतला होता, म्हणजेच की याचाच अर्थ इंदिरा गांधीचा जो घेतलेला निर्णय जो आहे ऑपरेशन ब्लू स्टार हे चुकीचं आहे, अशा प्रकारचं वक्तव्य हे राहुल गांधी यांनी केलेलं आहे. आणि आपण अनेक वेळा सुवर्ण मंदिरामध्ये गेलेलो आहोत, शीख समाजाशी आपले अतिशय चांगला आणि सलोख्याचं संबंध आहेत असं सुद्धा राहुल गांधी यांनी सांगितलं. त्यामुळे एक प्रकारे पंजाब आणि शीख समुदायाच्या सोबत आपण असल्याचं सुद्धा राहुल गांधी यांनी स्पष्ट केलेलं आहे. परंतु यामुळं या भूमिकेमुळं इंदिरा गांधी यांची जी ब्लू स्टार ऑपरेशनची निर्णय होता तो चुकीचा होता हे मात्र राहुल गांधी यांनी सिद्ध केले.
अगदी धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.